जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा दोनशे एकोणतीस. काजळे गावचे गोविंद मोहिते. मोगलाईतील धाराशिव नजीक काजळे गावी गोविंद मोहिते नावाचा एक गृहस्थ राहत होता. त्यास पुत्रसंतान नसल्याने श्रींच्या प्रसादाने पुत्र झाला. एके दिवशी गोविंदरावाने अक्कलकोटी येऊन श्रींस साष्टांग नमस्कार घातला व तो प्रार्थना करू लागला की स्वामी महाराज, प्रपंच फार वाढला आणि उत्पन्नही कमी. अशा स्थितीत अब्रूने दिवस कसे निघतील याची काळजी फार वाटत आहे. काय करावे? ते ऐकून समर्थ म्हणाले, तुमचे शेतात विहीर खणावी, ऊस हळद लावावी. गोविंदराव म्हणाला, पुष्कळ विहिरी खणल्या, परंतु पाणी लागत नाही. मग समर्थ म्हणाले, औदुंबर, पिंपरी, पिंगळ यांच्या मध्यभागी खणावे, म्हणजे पाणी लागेल.
अशी श्रींची आज्ञा होताच गोविंदराव गावी निघून गेले. विहीर खणून पाहिली, परंतु पाणी लागले नाही. निराश होऊन गोविंदराव परत अक्कलकोटी आला व श्रींची प्रार्थना करू लागला की स्वामी महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे खणून तर पाहिले, परंतु पाणी मिळाले नाही. मग समर्थ म्हणाले, अरे काळ्या हत्तीचे डोके फोडल्यावर धो धो पाणी वाहील. गोविंदरावांस श्रींच्या बोलण्याचा अर्थ कळेना व तो विचार करू लागला, महाराज, हत्तीचे मस्तक म्हणजे काय? यावर श्रीपाद भटांनी सांगितले, अहो, औदुंबरा शेजारी हत्तीसारखा दगड आहे, तो फोडल्यावर पाणी लागेल, असा श्रींच्या बोलण्याचा अर्थ आहे. गोविंदरावांस आनंद होऊन श्रींची आज्ञा घेऊन तो घरी गेला व दगड फोडताच हत्तीच्या सोंडेसारखा झरा लागला. मोहित्यांस व सर्व लोकांस मोठे आश्चर्य वाटले. पुढे पाण्याच्या योगाने शेतामध्ये श्रींच्या कृपेने धान्यादी पुष्कळ पिकू लागले. गोविंदरावांस जी प्रपंचाची काळजी लागली होती ती समर्थ कृपेने दूर होऊन श्रींच्या भजन पूजनात त्याने आपला पुढील काळ घालविला. कथा दोनशे तीस. गोविंदपंत कुलकर्ण्यांची पोटदुखी घालवली. अक्कलकोटानजीक एका कोसावर ममदाबाद म्हणून बोरी नदीचे काठी एक गाव आहे. त्या गावी गोविंदपंत कुलकर्णी या नावाचे ऋग्वेदी ब्राह्मण राहत असत. त्यांस भोजन केल्यावर पोटात अग्नी लागल्यासारखे होऊन खाल्लेले अन्न ओकून पडत असे. या व्याधीने ते पुष्कळ त्रासून गाणगापुरास गेले व त्यांनी श्रींची सेवा केली. काही दिवस गेल्यावर त्यांना असा दृष्टांत झाला, तुला परब्रह्माचे दर्शन झाल्यास व्याधीपासून मुक्त होशील. असे हे स्वप्न पाहून गोविंदराव जागे झाले व विचार करू लागले की या कलियुगात महान योग्यांना सुद्धा दर्शन होण्यास कठीण पडते, तर परब्रह्म मला कसे दिसेल? असा ते विचार करीत बसले असता तेथे एक कुष्ठरोगी विद्वान ब्राह्मण बाबा भट म्हणून श्रींचे सेवेस होता. त्यास गोविंदपंत स्वप्न सांगून म्हणाले, मी कुटुंबवत्सल ब्राह्मण आहे. मला मुमुक्षत्व, वैराग्य वगैरे काही नाही. असे असता मला परब्रह्मदर्शन कसे होईल, हे कृपा करून सांगा. नंतर बाबा भटाने श्रींची प्रार्थना केली तेव्हा परत दृष्टांत झाला. ते परब्रह्म अक्कलकोटी आहे, तेथे जाऊन घरे झाडावी म्हणजे प्राप्त होईल. हे असे स्वप्न पाहून गोविंदराव जागे झाले. त्यांनी आनंदाने श्रीपादुकांची पूजा करून ब्राह्मण भोजन घातले आणि दुसरे दिवशी ते अक्कलकोटी आले. या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची स्वारी एका ब्राह्मणाचे घरी सहज लीलेने खेळत होती. पंतांनी श्रींचे दर्शन घेऊन नमस्कार केला व ते उभे राहिले. तोच समर्थ म्हणाले, गोमूत्र आणि शेण सात दिवस खा, म्हणजे तू व्याधीपासून मुक्त होशील. तू वृद्ध गायीस गांजलेस आणि म्हणून शूळ उत्पन्न झाला. हे ऐकून पंतांनी आश्चर्यचकित होऊन स्वामी समर्थ महाराजांची पुष्कळ स्तुती केली. स्वामी महाराज, आपण पूर्ण शिव अवतार असून आमच्यासारख्या मूढजनांचा उद्धार करण्यासाठी आपला अवतार आहे, हे माझ्या पूर्ण अनुभवास आले. असे म्हणून त्यांनी स्वामी महाराजांचे चरणांवर साष्टांग नमस्कार घातला व सात दिवस गोमूत्र शेण घेताच व्याधी निशेष नाहीशी झाली. नंतर ते श्रींची आज्ञा घेऊन आपल्या गावी गेले. कथा दोनशे एकतीस. दत्त जयंतीच्या उत्साहात अन्नवृद्धी. एके वर्षी मार्गशीर्षात दत्त जयंतीचे उत्साहात दुष्काळ पडल्यामुळे प्रयोजनाचे दिवशी प्रसादाकरिता आजूबाजूच्या लोकांची फार गर्दी होती. त्यावेळी चोळप्पा, श्रीपाद भट, केशव देशपांडे हे श्रींची प्रार्थना करू लागले. स्वामी महाराज, आज प्रसादास फार गर्दी झाली. तीनशे मनुष्यांपुरते अन्न शिजले आहे. त्यात हे तीन चार हजार यात्रेकरू कसे जेवतील? मग समर्थ म्हणाले, हे कडे घ्या आणि हा अंबादेवीचा टाक घ्या व पोळ्यांच्या राशीत टाका, काळजी करू नका. मग देशपांड्यांनी स्वामी महाराजांचे ते कडे व तो टाक पोळ्यांच्या राशीत ठेवले. नंतर अंबेची आरती मोठ्या थाटाने झाली. श्रीफल फोडून अन्नावर तीर्थसंचन केले आणि वाढण्यास सुरुवात केली. पहिली पंगत दोन हजारांची झाली.
दुसरी इतर मंडळींची एक हजारांची झाली आणि तिसरी मुसलमान महार वगैरे लोकांची एक हजारांची पंगत बसली. कोणीही प्रसादाचे राहिले नाही. सर्वांनी स्वामी नामाचा जय जयकार केला. स्वामी महाराज म्हणाले, अरे ते कडे आणि टाक आता इकडे आणा बरे. असे श्रींचे वाक्य ऐकून देशपांड्यांनी ते कडे व टाक आणून स्वामी महाराजांपुढे ठेवले. नंतर महाराजांचे भोजन झाले. रात्री कीर्तन गायन वगैरे होऊन जिकडे तिकडे आनंदी आनंद झाला. असो, चमत्कार हाच की स्वामींचे कड्याचे व टाक्याचे निमित्त करून तीनशे पात्रांचे स्वयंपाकात स्वामी महाराजांचे कृपे करून चार हजार पात्रे जेविली. करता करविता समर्थ स्वतंत्र आहे, निमित्त मात्र आम्ही जीव आहोत. कथा दोनशे बत्तीस. बैलगाडीखाली सापडलेल्या ब्राह्मणांचे रक्षण. एक वेळ माघ वद्य प्रतिपदेच्या दिवशी श्रींचा उत्साह चालला होता. केशव देशपांडे पाणी आणण्याकरिता बैलगाडी जुंपून गाडीत मोठमोठी भांडी घागरी भरून विहिरीवर गेले. सर्व भांडी पाण्याने भरून गाडी चालू केली. हाकण्याकरिता दोन ब्राह्मण गाडीवर बसले होते. थोड्या अंतरावर गाडी जाताच बैलाचे जू एकाएकी सुटून गाडी उलटी झाली व त्या भांड्यांखाली दोघेही ब्राह्मण सापडले. परंतु चमत्कार हाच की या दोनही ब्राह्मणांचे अंगास यत्किंचितही धक्का लागला नाही. सारांश, ज्यांच्यावर श्री गुरुकृपा पूर्ण आहे त्यांच्या एका केसाला सुद्धा धक्का लावण्याची छाती प्रत्यक्ष काळाची सुद्धा नाही. कारण ते दोघे ब्राह्मण मोठमोठ्या भांड्यांखाली सापडून मेले अशीच लोकांची समजूत झाली होती. असो, जे समर्थांचे सेवेस लागले त्यांचे रक्षण श्रींस स्वतःच केले पाहिजे व ते करणार, यात मुळीच संशय नाही. कथा दोनशे तेहतीस. जंगमांच्या विहिरीत पाण्यासाठी लघवी केली. एके वर्षी गुरुप्रतिपदेच्या दिवशी गावातील सर्व विहिरींचे पाणी आटले होते. जिकडे तिकडे हाहाकार झाला. फक्त जंगमांचे विहिरीत नरोटीने पाणी भरण्यास मिळत असे. परंतु गर्दी पुष्कळ असल्यामुळे ब्राह्मण भोजनाकरिता पाणी मिळेना. सर्वांनी श्रींची प्रार्थना केली. स्वामी महाराज, पाणी कोठेही मिळत नाही, आता काय करावे?
यावर समर्थ हसून म्हणाले, चला तुम्हास पाणी दाखवतो. असे म्हणून स्वामी महाराजांनी जंगमाचे विहिरीवर जाऊन त्यात लघवी केली व ते मठात जाऊन बसले. केशव देशपांडे वगैरे मंडळींनी जाऊन पाहिले, तो विहिरीत पाणी पुष्कळ झाले. सर्वांस मोठा आनंद झाला. नंतर पाणी भरून ब्राह्मण भोजन झाले. चमत्कार हाच की त्या दिवशी उत्साह झाला व दुसऱ्या दिवशी नरोटी सुरू झाली. अशी श्रींची अद्भुत लीला आहे. कथा दोनशे चौतीस. जानकीबाईचा नेत्ररोग बरा केला. पुणे येथील राहणारी जानकी नावाची एक ब्राह्मणाची बाई होती. तिला काही नेत्ररोग होऊन अगदी दिसेनासे झाले. पुष्कळ औषधोपचार केले, परंतु गुण नाही. ती अक्कलकोटची कीर्ती ऐकून श्रींच्या दर्शनास आली. दर्शन घेऊन ती उभी आहे. तोच महाराज म्हणाले, अगं हत्तीचे मूत डोळ्यात घाल म्हणजे दिसेल. स्वामी महाराजांचे आज्ञेप्रमाणे तिने तसे करताच तिला स्वच्छ दिसू लागले. नंतर ती महाराजांची पूजा नैवेद्य करून श्रींची आज्ञा घेऊन आपले घरी गेली. कथा दोनशे पस्तीस. संकेश्वर शंकराचार्यांचे गर्वहरण. एक वेळ श्रीमंत शंकराचार्य मठ संकेश्वर हे फिरत फिरत अक्कलकोटी आले. श्रीमंत मालोजीराजे यांनी जगद्गुरूंची सर्व व्यवस्था योग्य रीतीने ठेवली. जगद्गुरूंचे पंक्तीस मोठमोठे विद्वान, पंडित, ज्योतिषी इत्यादी ब्राह्मण होते. जगद्गुरूंस उत्तम सिंहासनावर बसवून षोडशोपचारे पूजा करून मोठ्या थाटाने जेवणाची पात्रे वाढली. हा समारंभ पाहण्यासाठी श्री समर्थांची स्वारी चोळप्पासह आली. त्या ठिकाणी कोणीही आदरातिथ्य किंवा बसण्यास आसन दिले नाही. परंतु त्यात एक वृद्ध ब्राह्मण होता. त्याने स्वामी महाराजांचे हातात हात धरून त्यांना पाटावर बसविले. तेव्हा सर्व ब्राह्मण आपापसात कुजबुज करू लागले. हे संन्याशी पाहिजे तिकडे अन्न खातात, याकरिता यांचे पान पंक्तीच्या बाहेर ठेवा. सर्व जगाचे आदिकारण जे श्रींस हे गर्विष्ठ अज्ञानी ब्राह्मण पंक्तीच्या बाहेर ठेवणार ना? असो.
संकल्प सुटण्याची वेळ झाली. सर्व ब्राह्मण पात्रांवर बसले. तो काय चमत्कार झाला पहा. पक्वान्नांनी वाढलेल्या पात्रात अन्नाऐवजी किडे बुजबुजू लागले. हे असे दृश्य पाहून आचार्य व सर्व ब्राह्मण चकित होऊन गेले. हे अद्भुत काय घडले असे त्यांना वाटले. तेथील वृद्ध ब्राह्मणास ते सर्वजण विचारू लागले. त्या ब्राह्मणाने सांगितले, प्रत्यक्ष दत्ताचा अनादर झाला म्हणून असे झाले. हे ऐकून आचार्य सिंहासनावरून उठून श्रींसमोर आले व त्यांनी स्वामी महाराजांना प्रार्थना केली. स्वामी महाराज, आमच्या अपराधांची क्षमा करावी. आपणच जगद्गुरू आहात. आम्ही अधिकारमदाने भुलून आपला भयंकर अपराध केला. आता आम्हास क्षमा करावी आणि आपण सिंहासनावर बसावे. श्री समर्थ शिव्या देऊन म्हणाले, आम्ही संन्याशी भ्रष्ट आहोत, परंतु आपल्याबरोबरच्या तीन शास्त्र्यांची उत्पत्ती महम्मद यवनापासून झाली आहे. ती कथा यांस व यांचे मातेस विचारा. आपण धर्मसंस्थापक जगद्गुरू आहात. असे दुष्ट लोक आपल्या पंक्तीस कसे बसविले? केशवपण करून बोडके झाले म्हणजे संन्यासी होत नाही. शास्त्र पढले असले म्हणून जातीभ्रष्ट होत नाही. हो ना, सांगा. स्वामी महाराजांचे हे उद्गार ऐकून शास्त्र्यांनी आपापली तोंडे खाली घातली. ते एकदम खजील झाले आणि पुढे येऊन त्यांनी श्रींचे चरण धरले. ते सर्व स्वामी महाराजांकडे क्षमा मागू लागले. सर्वांनी अशी क्षमा याचना केल्यावर स्वामी महाराजांस त्यांची दया आली आणि अन्नात जे किडे दिसत होते ते नाहीसे होऊन ते अन्न आता पूर्ववत दिसू लागले. मग सर्वांना मोठा आनंद झाला. सर्वांची भोजने यथास्थित झाली. तांबूल दक्षिणा वगैरे होऊन सर्व ब्राह्मण श्रींचा जय जयकार करीत निघून गेले व आचार्यही श्रींची आज्ञा घेऊन आपल्या स्थानी परतले. कथा दोनशे चौतीस. गोविंद वेडा. एक गोविंद नावाचा शूद्र होता. त्यास वेड लागून तो भलते भलते चाळे करीत असे. एके दिवशी समर्थ भांडारखान्यात विहिरीवर पलंगावर झोपले होते.
हे गोविंद वेड्याने पाहून त्याने श्रींच्या दोन्ही पायास दोरी बांधून ती दोरी त्याने आपल्या गळ्यास बांधली व तो श्रींस फराफरा ओढू लागला. मग सुंदराबाईने आरडाओरडा सुरू केला. त्यासरशी गिरी गोसावी इत्यादी मंडळी धावून आली. त्यांनी श्रींच्या पायांचे बंधन सोडिले व ते गोविंदास मारू लागले. इतक्यात स्वामी महाराज म्हणाले, अरे त्यास मारू नका, जाऊ द्या त्याला. महाराजांचे असे बोलणे ऐकून त्यांनी या वेड्यास सोडून दिले. मंडळींनी श्रींच्या आज्ञेप्रमाणे केल्यानंतर काही दिवसांनीच तो वेडा विहिरीत पाणी पित असता एकाएकी खाली पडून मरण पावला. सारांश, स्वामी महाराजांनी त्यासही मोक्षप्राप्ती दिली. कथा दोनशे सदतीस. भुजंगाकडून भांड्यांचे रक्षण. एक वेळ स्वामी महाराज अक्कलकोटाबाहेर श्री रामचंद्राचे देवालय आहे तेथे एक प्रहरपर्यंत बसून उठले आणि आंब्याचे वाडीत एका आंब्याचे सावलीस जाऊन बसले. मागाहून सर्व सेवेकरी मंडळीही गेली. त्या वाडीत एक तलाव असून पाणीही चांगले होते. सेवेकऱ्यांनी श्रींची प्रार्थना केली, स्वामी महाराज, येथे काहीच भोजनाची तयारी नाही व वाऱ्याने दिवाही राहत नाही, आता काय करावे? याकरिता श्रींनी कृपा करून अक्कलकोटात चलावे. तेव्हा स्वामी महाराज म्हणाले, कन्या येणार आहेत. महाराजांचे बोलण्याचा अर्थ कोणासही कळेना. पुन्हा समर्थ म्हणाले, चोरांपासून मंडळींचे निवारण व्हावे आणि म्हणून चार भुजंग तुमच्या रक्षणास ठेवले आहेत. असे श्रींनी सांगून स्वामी महाराज निद्रिस्त झाले. मग सेवेकरीही झोपले. सुमारे मध्यान्ह रात्रीच्या समयास काही चोर सामान नेण्याकरिता आले. ते सामानास हात घालीत आहेत तोच चार मोठे भुजंग धावत येऊन चोरांचे मागे लागले. चोर भुजंगास पाहून पळू लागले. चोरांची चाहूल लागून सर्व सेवेकरी जागृत झाले. दिवे लावून पाहतात तो महाभुजंग. त्यास पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले आणि चोरही पळून गेले. हा चमत्कार पाहून सर्वत्रांनी समर्थ नामाचा जय जयकार केला.
आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.